त्याच्यावर मी ब्लाऊज फ्री मध्ये शिवून देते. इस्त्री अजिबात लागत नाही.
Ready-made blouse.
होय, झालं साडी तयार. हा वेल्वेटचा आहे, हा ब्राह्मणी पॅटर्न,
हां, ब्राह्मणी पॅटर्न. कलर सुंदर आहे ह्या साडीचा.
ब्राह्मणी साड्या.
छोट्या मुलींच्या साड्या पण आहेत.
होय, त्याला सगळा आरीवर्क केलेला आहे. आठ नऊ कलर आहेत.
सुंदर आहे पदराचा. नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील शनिपार चौकात महालक्ष्मी मार्केटमध्ये असलेल्या Puja Collection या साडीच्या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Nauvari साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. यांच्याकडे तयार Nauvari साडी मिळेल आणि तुम्हाला पाहिजे तशी Nauvari साडी शिवून देखील मिळेल. तसेच तुम्हाला आवडलेल्या साड्या तुम्ही ऑनलाईन देखील मागवू शकता.
नमस्कार, नमस्ते.
नमस्ते ताई.
माझं नाव पूजा तुळशीदास झवेरी आणि आमचं शॉप आहे महालक्ष्मी मार्केट, शनिपार चौक, नियर देसाई बंधू आंबेवाले, तुळशीबागेच्या जवळच आहे आपलं दुकान आहे.
हां, मंडईजवळ. ओके.
आणि आमचं हे स्वतःचं शॉप आहे. गेले पंधरा वर्षापासून आम्ही हे शॉप चालवतोय.
ओके.
आणि आमच्याकडे Nauvari साड्या मिळतील तयार आणि शिवून पण देतो.
हां, शिवून पण
एका तासात मी शिवून देते साडी.
एका तासात साडी शिवून मिळेल.
होय, तुम्ही जरी साडी घेऊन आलात एका तासात मी सांगते फिरून या, साडी शिवून घेऊन जा, घालून बघा, समाधान झालं की बाहेर जा.
अच्छा, तुम ओके.
<laughs> हो हो, बघा ना, माझ्याकडे रेडीमेड साड्या आहेत.
आता आपण साड्या बघायच्या का साड्याच्या? ओके. हां,
शाही मस्तानी, राजलक्ष्मी, पेशवाई, ब्राह्मणी, कोल्हापुरी सगळ्या साड्या माझ्याकडे मिळतील तुम्हाला.
अच्छा, ह्या सगळ्या आता रेडीमेड तयार आहेत म्हणजे.
होय, हे बघा, या साड्या तयार आहेत. एक उघडून दाखवते तुम्हाला.
हो,
आणि या दोन मिनिटात घालू शकता. आतमध्ये लेगिन वगैरे घालायची काही आवश्यकता नाही. दोन मिनिटात घालायची साडी.
आतमध्ये त्याला हां, म्हणजे फक्त लेग आपण पॅन्ट घालतो तशी साडी घालायची.
येस, होय, ही बघा ही साडी.
हं,
आणि याला हे बघा खालपर्यंत अस्तर असतं.
असतं,
हा, हे बघा खालपर्यंत अस्तर असतं. इझी टू वेअर.
टोचणार नाही.
हो या. <laughs> हे बघा, ही लगेच घालू शकता आपण.
हो, असं पदर टाकायचा आणि ती पॅन्टसारखी साडी घालायची.
बस बस, पदर टाकला की झालं, साडी तयार.
साडी तयार.
हे बघा, आहे
आणि ह्याच्यामध्ये अजून भरपूर पॅटर्न्स पण आहेत वेगवेगळे.
भरपूर पॅटर्न्स, कलर्स सगळे अवेलेबल आहे. माझ्या परदेशात पण साड्या जातात.
हां,
आता पण माझ्याकडे युएसचं काम चालू आहे, अमेरिकेचं.
अच्छा, हे तुम्हाला काहीतरी पुरस्कार पण मिळाला.
हा हो य हो, आम्ही लगेच शिवून देतो. माझ्याकडे चार कारागीर आहेत.
हां,
आम्ही एका तासात कुठलाही लांबचे कस्टमर आले की मी थांबवत नाही, लगेच शिवून देते, घेऊन जातात ते.
लगेच.
हे बघा, हा पण हाच पॅटर्न आहे.
अच्छा, तोच आहे तो.
हो य, हे बघा, पदर पण सुंदर आहे, अगदी भरलेला आहे.
नवरींना, Bridal ला वगैरे पण हा आवडतात.
Bridal ला छान दिसणार आहे आणि हिरवा कलर बेस्ट आहे.
होय. आणि मॉम डॉटर पण मी करून देते हा याच्यामध्ये.
अच्छा, मॉम डॉटर पण तुम्ही करून देता.
होय.
आणि आता ह्याचा ब्लाऊजचं काय साडीच्या ब्लाऊज शिवून
ब्लाऊज पण शिवून देते मी. आता मी हे काढलेलं आहे, आता सीझन आहे ना, तर साडीने घेतली की त्याच्यावर मी ब्लाऊज फ्रीमध्ये शिवून देते.
हां, फ्रीमध्ये लग्न सराईसाठी
होय, कुठलाही डिझायनर ब्लाऊज अगदी.
फ्रीमध्ये शिवून देणार.
येस.
आणि ब्लाऊज शिवायला किती वेळ?
नाही, त्याला एक दिवस लागतो, एक ते दोन दिवस लागतात.
एक दिवस.
साडी पाहिजे तर मी एका तासात देते.
ब्लाऊजला वेळ लागतो.
ब्लाऊजला फक्त वेळ लागतो, कारण ब्लाऊज छान शिवायचा असतो आणि त्याला डिझाईन करायचं असतं.
छान फिटिंग प्रमाणे. हो हो हो.
साडी लवकर होतात मोठ्या साड्या. इवन मी छोट्या साड्या पण शिवून देते हा.
ओके, मुलींच्या, लहान मुलींच्या.
लहान मुलींचं हो, अगदी सहा महिन्यापासून तर बारा वर्षापर्यंत मी साडी शिवून देते. हो का, बघ ब्राह्मणी.
त्याचा कलर सुंदर आहे साडीचा.
हो. आणि मुख्य म्हणजे ना या साड्यांना इस्त्री लागत नाही आमच्या, नाहीतर इस्त्रीसाठी फार प्रॉब्लेम येतो ना.
इस्त्री करायची गरज नाहीये. हां
हे बघा, इस्त्री अजिबात लागत नाही, दोन मिनिटात घालू शकतात. आणि माझ्या तीन ब्रांचेस आहे. एक मुंबईला दादरला ब्रांच आहे, एक इथे रविवार पेठेत मुलीला आहे, मुलगी चालवते, माझंच दुकान आहे ते, रविवार पेठेतलं आहे, मुंबईला दादरला आहे, आणि हे एक आहे, ही जुनी ब्रांच आहे सगळ्यात.
हां. अच्छा, रविवार पेठेतलं तुमचं दुकान आहे, मुलीचं आहे. ओके ओके. हां, हे एक आहे जुनी ब्रांच. याचा पदर दाखवता का?
दाखवते ना. हा बघा, हा पदर.
सुंदर आहे पदर याचा.
वेळ लागतो, ह्याला वेळ लागत नाही.
हो, अच्छा,
या दोन मिनिटात घालायच्या साड्या, चैन लावा, नाडी बांधा आणि पदर अंगावर घ्या, झालं.
पदर अंग राजलक्ष्मी साडी.
दोन मिनिटात घालायची. मी आणि शाही मस्तानी, हा पाच सहा प्रकार आहेत आणि एका तासात मी हे सगळे शिवून देऊ शकते.
शाही मस्तानी. हां
कस्टमर आले, थांब फिरून या म्हणते. हे बघा, हा ब्राह्मणी पॅटर्न,
हां, ब्राह्मणी पॅटर्न आहे आणि ह्याचं ब्लॅकला कॉम्बिनेशन पण छान आहे, एकदम लाईट नेव्ही ब्लू आणि रेड.
ब्लॅक नाही, नेव्ही ब्लू कलर आहे हा बघा. हे बघा आहे.
हम्म, पदर पण सुंदर आहे ह्याचा.
आणि हो य आणि ब्राह्मणी साडी ही पूर्वी ट्रेडिशनल लुक यायचा, पूर्वी बायका या याच घालायच्या, ओचाची साडी.
ब्राह्मणी साडी. हां, पारंपरिक पारंपरिक
हो य, पारंपरिक साड्या त्या.
पारंपरिक साडी
हम्म. या पण आम्ही अर्ध्या एक तासात लगेच शिवून देतो कस्टमरना.
शिवून मिळतो.
जास्त
आणि ह्याची ह्याची प्राइस काय ह्याची?
या दोन हजारला पडतील शिवून वगैरे सगळं, शिलाई सकट.
शिलाई सकट दोन हजार.
हो य. आणि त्या अगोदर दाखवल्या ना शाही मस्तानी, त्या तीन हजारला पडतील.
हां, तीन हजार.
हे बघा या साड्या, या तीन हजार मध्ये साडी, स्टिचिंग आणि ब्लाऊज. हे बघा तीन हजार मध्ये.
तीन हजारमध्ये वीस स्टिचिंग. ओके.
आणि बाहेरनं पण तुम्ही साडी आणली तरी पण मी शिवून देते, ती पण तुम्हाला एका तासात मिळेल.
अच्छा, त्याची शिलाई सहा किती? सहाशे रुपये.
सहाशे रुपये शिलाई होईल.
सहाशे रुपये शिलाई.
ब्राह्मणी, मस्तानी, पेशवाई, राजलक्ष्मी.
पॅटर्न कुठलाही असेल, शिलाई सहाशे रुपये आहे.
येस, हो य हो य.
आपली साडी असेल, आमची साडी असेल.
साड्यांचे कलर्स आहेत सगळे कलर, तुम्हाला कुठला आवडेल तो.
हां,
माझ्या अख्ख्या दुकानात साड्या आहेत, सगळ्या Nauvari दहा वार साड्या आहेत.
सगळे पा
आणि आम्ही या डायरेक्ट खरेदी करतो कुठून, मऊ, बनारस, बेंगलोर आणि बेळगाववरनं, आणि डायरेक्ट व्ह्युअर्स कडनं आम्ही घेतो.
अच्छा अच्छा
त्यामुळे आम्हाला Wholesale रेटमध्ये या साड्या मिळतात.
अच्छा, इथे सिंगल
बाहेरच्या पेक्षा रेट आमच्याकडे खूप कमी आहेत.
कमी असते. अच्छा, इथे सिंगल पीस मिळेल आणि क्वांटिटीमध्ये पण मिळेल.
हो य, सिंगल पीसचं पण आमचं Wholesale रेटमध्येच मिळेल.
दोन्हीचा रेट सेम असणार आहे.
हो य, असं नाही की Wholesale आहे त्याला जास्त पीस घ्यायचं असं नाही, एक पीस घेतला तरी होलसेलच्याच रेटने मिळणार.
ओके. आणि आता तुमच्याकडच्या साड्या दाखवा बरं, तुमच्याकडच्या साड्या.
हो दा दाखवते ना, या.
याची काय प्राइस आहे या साडीची?
या साड्या तीन हजार मध्ये साडी, स्टिचिंग, ब्लाऊज.
ब्लाऊज सहित
हो य या पंचवीसशे.
पंचवीसशे. कलर सुंदर आहे ह्या साडीचा. ह्याच्यावरचं डिझाईन पण छान आहे.
हो हम्म त्याचा पदर पण छान आहे हा बघा. आणि या पैठणीमध्ये आहेत.
पैठणीमध्ये आहे.
हो य सेमी पैठणी. आता प्युअर सिल्क वगैरे घेत नाही कारण त्याला चुरगळतात, त्याला इस्त्री वगैरे मेंटेन करावं लागतं.
हां, मेंटेन करावं लागतं विदाऊट मेंटेनन्स.
याला विदाऊट मेंटेनन्स आहे. हा, कारण याला इस्त्री वगैरे काही गरजच नाही. आणि आम्ही शिवताना पण खालपर्यंत अस्तर लावतो आणि आमचं अस्तर पण चांगल्या क्वालिटीचं असतं, हलकं वापरत नाही, त्यामुळे कापड खराब होत नाही, धुतल्यावर आटत नाही, काही नाही. आणि आमच्या साड्या हँडवॉश, मशीन वॉश कसंही करू शकता.
दोन्ही करू शकतो आपण.
ओ य इस्त्रीची आवश्यकता नाही.
ओके.
हा बघा, हा पण एक कॉटन सिल्क आहे, ही दोन हजार मध्ये पडेल, साडी, स्टिचिंग सगळं.
कॉटन सिल्क दोन सगळं. अच्छा, आणि हे वेल्वेटमध्ये पण मिळेल का आपल्याकडे?
हो य वेल्वेटच्या पण साड्यांचा आता ट्रेंड चालू आहे. ते बघा, या वेल्वेटच्या साड्या मी काढून दाखवते, तुम्हाला स्टिच करून मिळतील.
हां,
आता हल्ली मग ट्रेंड चालू आहे, लग्नांमध्ये पण थीम करतात, नवरी मुलगी घालते, तिचा अख्खा ग्रुप घालतो, सगळे मामी, मावशी, काकी, आई, आत्या सगळे घालतात.
हो, वेल्वेट सगळे घाल. हम्म.
हा बघा, हा वेल्वेटचा आहे.
पूर्ण. आणि ह्याच्यावरती ब्लाऊज पण वेल्वेटचा मिळेल.
हो य आणि वेल्वेटचा ब्लाऊज ह्याच्याबरोबर फ्री मिळेल, पट्टा पण, कंबर पट्टा पण मिळेल.
ब्लाऊज ह्याच्याबरोबर फ्री मिळेल.
येस येस तीन हजार मध्ये त्याची प्राइस आहे वेल्वेटमध्ये.
अच्छा अच्छा, okay. With blouse
Sari, stitching, blouse, लेस सगळं तीन हजारात तुम्हाला मिळेल.
लेस. अच्छा, आणि लेस कस्टमाइज करू शकतो का आपण, कुठली पाहिजे ती?
हो य कस्टमाइज करू आणि कस्टमाइज प्रमाणेच आम्ही देतो.
अच्छा, म्हणजे हे हां हां हो,
हा पण एक प्रकार झाला वेल्वेटमध्ये. ह्याच्यामध्ये कलर आहेत बघा, या इकडे.
राणी पिंक,
हो हा बघा, हा बघा, हा राणी कलर, हा मोरपंखी एक कलर खूप जातो आता सध्या, इतका डिमांड आहे त्याला. हा बघा, हा हो हा बघा, हा बघा कलर, ह्याला लेस लावून मिळेल,
वाईन कलर आणि हा एक कलर, हा पण सुंदर कलर आहे.
मस्त वाटतो, अगदी घातल्यावर खूप सुंदर वाटतो. मर हा हा बघा, हो आहे ना, हा बघा, हा कलर लावल्यावर.
आणि जांभळा कलर एक ना, इथे आहे जांभळा पण कलर. याला लेस लावून ठेवली आहे का?
हो य हा बघा, मरून कलर,
मरून कलर, हा पण सुंदर आहे.
<laughs> सगळे कलर छान वाटतात. हा बघा जांभळा,
जांभळा.
याला पण लेस लावून मिळेल. लेस पाहिजे तशी, लेसचे पण प्रकार आहेत माझ्याकडे. याला लेस वगैरे लावून कस्टमाइज करून दिलेले आहे. हे बघा, त्यानंतर आम्ही हे बघा, ब्राह्मणी साड्या, हम्म त्याचाही असा पदर मोठा येणार.
ब्राह्मणी. हां.
त्या पण साड्या अखंड शिवल्या आहे. मुख्य म्हणजे आम्ही कट करत नाही साड्या, अखंड शिवतो.
अच्छा, कट. अच्छा,
त्यामुळे पुढे मागे वाटलं तुम्हाला उसवायची आहे तर साडी उसवू पण शकता.
पहिल्यासारखी होती, पहिल्यासारखी.
येस, पहिल्यासारखी करू शकता.
ओके. याची काय प्राइस आहे?
ह्याची तीन साडेतीन हजार आहे, तीन हजार पाचशे.
साडेतीन हजार. ओके. याच्यामध्ये पण आपण कस्टमाइज करू शकतो, पाहिजे ती लेस.
येस, तुम्ही पाहिजे तशी लेस. आणि हे बघा, हे कलर आहे त्याच्यात
हम्म. सुंदर, सगळे ब्राईट कलर आहे त्याच्यात.
सगळे ब्राईट आणि नवरींसाठी खूप छान आहेत अगदी. हा बघा कलर,
वाईन कलर मस्त आहे हा पण.
हम्म खूप जातो हा हा कलर.
हो, हा पण सुंदर आहे.
Green colour, bottle green
Green colour, bottle green.
आणि एक येलो कलर. आठ नऊ कलर आहेत. आणि साड्या इथे स्टिच करतो आम्ही वरती.
अच्छा, वरती स्टिच करता.
हा, इथे स्टिच करतो.
ओके.
हे बघा Ready-made Blouse.
हे ब्लाऊज काय साईजमध्ये?
छोट्या मुलींच्या साड्या पण आहेत हा आपल्याकडे.
छोट्या मुलींच्या साड्या पण आहेत.
होय, ह्याच्यात वेल्वेट मध्ये पण मिळतील, काठापदरामध्ये पण मिळतील.
अच्छा,
धोतर सोवळं सगळं आपण शिवून देतो.
सगळं मिळेल तुमच्याकडे.
होय.
ओके. आणि या ब्लाऊजची साईज काय अवेलेबल असेल? फ्री साईज असेल?
ब्लाऊजची साडी हे छत्तीस, अडतीस, चाळीस.
अच्छा,
आरी वर्कचे ब्लाऊज पण आहेत हे.
blouse piece.
हो, हे पण सहाशे पन्नास रुपयाला सगळं आरी वर्क केलेलं आहे.
अच्छा, सहाशे पन्नास रुपयाला.
होय,
आणि ब्लाऊज का कधीपासून चालू होतं ब्लाऊजची रेंज? Ready-made blouse
माझ्याकडे Ready-made पा चारशे पासून आहेत.
चारशे पासून आहेत.
होय, आठशे पर्यंत आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत ब्लाऊज.
ओके ओके. आणि लहान मुलींच्या साड्या, लहान मुलींच्या साड्या
लहान मुलींच्या साड्या आम्ही Ready-made शिवून देतो ना. ह्या काय
त्या काय पासून चालू होतात?
त्या बाराशे पासून, बाराशे ते पंधराशे.
बाराशे पासून चालू,
वेल्वेटच्या साड्या घेतल्या तर पंधराशे पर्यंत साडी, स्टिचिंग, ब्लाऊज आणि कंबरपट्टा सगळं मिळेल त्याच्यात.
पंधराशे, शंभर वीस सगळं मिळून.
सांगितलं ना, एकदा कस्टमर आमच्याकडे आलं की ते घेऊनच जातात.
ट्रॅडिशनल सगळं घेऊन जाणार तुमच्याकडे.
येस, आणि लगेच त्यांना अर्जंटली पण आम्ही शिवून देतो. सांगतो तुळशीबागेत एक राऊंड मारून या, नाहीतर जवळ दगडूशेठ गणपती आहे, फिरून या, तोपर्यंत साडी रेडी, घालून बघा, समाधान झालं की जा.
हो, मारून या. हां, ओके.
<laughs> आणि मला राष्ट्रपती पुरस्कार पण मिळालेला आहे.
हो हो, ते पाहिलं मगाशी.
सोळा सतरा वर्षापूर्वी आम्ही त्यांना सव्वीस जानेवारीला पासष्ट साड्या शिवून दिल्या होत्या.
अच्छा,
तर त्यांनी आम्हाला राष्ट्रपती भवनमध्ये बोलावून आमचा सन्मान केलेला.
ओके. सहावारी साड्या शिवून मिळतात.
होय, इझी टू वेअर. आतमध्ये हुक लावून देतो किंवा परकर पाहिजे तर परकर पण लावून देतो.
इझी टू. ओके.
सहाशे रुपये त्याची स्टिचिंग चार्जेस आहे. हो हो, सहाशे.
सहावारीची पण शिलाई सहाशे रुपये. आणि त्याला किती वेळ लागतो शिवायला?
त्याला एक दिवस ठेवतो आम्ही साडी, कारण परकर वगैरे मॅचिंग वगैरे सगळं आणून द्यावं लागतं.
सगळं आणून. ओके
कारण हल्ली ना बायकांना साड्या नेसायला वेळ नसतो.
ओके. आणि आता तुम्ही ऑनलाईन
मग झालं, ऑफिसच्या वगैरे बायका आणतात ना, घरातल्या सगळ्या उचलून आणतात, वीस वीस साड्या, पंधरा पंधरा साड्या आणतात की परकर लावून द्या आम्हाला, कारण ती दोन मिनिटात घालायचं, नाडी बांधली की पदर टाकला की झालं तयार.
शिवून मिळतात. ओके. पदर चालेल. ओके,
प्लेट्स, नेफा वगैरे सगळं आम्ही लावून देतो.
सगळं. अच्छा, आणि तुम्ही हे ऑनलाईन कसं काय देता साड्या ह्या Nauvari ज्या आहेत?
नाही त्यांनी ऍड्रेस पाठवला की आम्ही ऑनलाईन शिपिंग करतो आणि फ्रीमध्ये.
शिपिंग फ्रीमध्ये. एक साडी पा मागवली तरी शिपिंग फ्रीमध्ये.
होय होय, फ्रीमध्ये पाठवतो.
ओके.